सोळशी धरण प्रकल्पाला आठ गावांचा तीव्र विरोध. नवी मुंबईतील घणसोली बैठकीत एकमताने निर्णय. महाबळेश्वर तालुक्यातील येरणे खुर्द, येरणे बुद्रुक, आचली, मजरेवाडी, देवसरे, घावरी, विवर आणि सौंदरी या आठ प्रकल्पग्रस्त गावांनी सोळशी धरण प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला आहे. नवी मुंबईतील घणसोली येथे झालेल्या बैठकीत ग्रामस्थांनी एकमताने ठराव करून स्पष्ट केले, सरकारने मागण्या मान्य केल्याशिवाय धरण प्रकल्पास कोणतीही संमती दिली जाणार नाही. या बैठकीला माजी सभापती संजय बाबा गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संघर्ष समिती निर्मिती केली आणि तुमचा पुढचा विरोध कसा असेल?
नमस्कार, मी विश्वनाथ घाडगे, सोळशी सामाजिक सं संघर्ष संस्था. इथे आज आम्ही आमच्या आठ गाव जे बाधित आहेत त्या बाधित गावांचं धरणाला पूर्णपणे विरोध असेल या संदर्भात आम्ही इथे एक सभा बोलवली होती. परंतु यापूर्वी दो एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ज्या वेळेला प्रथम धरणाचा विषय निघाला होता त्या विषयाला आम्ही सोळशी संघर्ष समितीच्या माध्यमातून स्थापना केली आणि त्याच्यातून आम्ही तो विरोध दर्शवला होता. आणि तेव्हापासून आता तीस वर्ष त्या धरणाला स्थगिती आली होती. परंतु आता परत एक मुद्दा उपस्थित झालेला आहे. परत मग हा कशा पद्धतीने झाला तो माहिती नाही, पण शासकीय लेवलला ज्या वेळेला एकवीस तारखेला धरणाच्या संदर्भात जलसंपदा मंत्री यांच्याबरोबर मीटिंग झाली, त्या मीटिंगला मी उपस्थित होतो. त्या मीटिंगमध्ये जो विषय निघाला होता धरणाच्या संदर्भात, काही काही लोकांनी, राजकारणी लोकांनी त्याला तो मुद्दा उचलून धरला होता की हे धरण व्हायला पाहिजे. परंतु हे त्यावेळेला आप मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी असं सांगितलं की जर पहिलं माझ्या मतदारसंघातली जी आठ गावं आहेत त्या गा आठ गावांचं प्रथम पुनर्वसन झालं पाहिजे आणि नंतरच धरण झालं पाहिजे. हां, तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या झाल्या पाहिजेत. तर म्हणून आज आम्ही ह्या सभेच्या माध्यमातून हे जे संभाव्य धरण आहे या संभाव्य धरणाला विरोध दर्शवत आहोत.
सामाजिक संस्थेच्या वतीने, संघर्ष समितीच्या वतीने आज ह्या ठिकाणी घणसोली या ठिकाणी मिटिंग आयोजित केली होती की ज्या गावा बाधित झालेत त्या बाधितांना त्या ठिकाणी पुनरुज्जीवित करताना धरणाचा विषय आहे किंवा आणि काय विषय याबाबत आपण माहिती द्यावी.
नमस्कार. प्रथमतः सोळशी धरण हा प्रोजेक्ट टेंभू योजनेअंतर्गत चौऱ्याण्णव साली त्याची सुरुवात झाली. त्या काळामध्ये आमच्या काही मंडळींनी त्या ठिकाणी विरोध केला, ते धरणाचा प्रोजेक्ट थांबला गेला. पुन्हा गेली दोन वर्ष हा धरणाचा प्रस्ताव पुन्हा त्याला चालना मिळालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे, ड्रोन सर्वे वगैरे या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. परंतु या धरणाला अजून कुठे शासन दरबारी कुठलीही मान्यता नाही किंवा काही नाही किंवा त्या जमिनी लाभ क्षेत्रामध्ये कुठल्या जमिनी आहेत किंवा त्याच्या बाबतीची कुठलीही शासनाची जी आर किंवा कुठलीही माहिती अजूनपर्यंत मिळालेली नाही. परंतु हा जो काही घाट घातलेला आहे ह्या सोळशी धरणाचा, या सोळशी धरणाच्या अंतर्गत आमचे आठ गावं बाधित होणार आहेत. तर आठ गावातल्या प्रत्येक छोट्यात छोटा शेतकरी असेल किंबहुना श्रीमंतात श्रीमंत शेतकरी असेल, या प्रत्येक व्यक्तीचं ह्या धरणाला विरोध आहे. मग हा धरणाला विरोध का आहे, याचं कारण काय की कोयनेचं धरण आमच्या शेजारी झालंय, हे आमची पंच्याहत्तर वर्ष ऐंशी वर्ष झाले तरीसुद्धा त्यांचं पुनर्वसनाचे प्रश्न अद्याप मिटलेले नाहीत. मग हे धरण आमचं करून आमचं काय होणार आहे? ह्या धरणाच्या बाधित होणाऱ्या लोकांना विश्वासच नाही की आमचं पुनर्वसन योग्य रीतीने होईल. त्यामुळं ह्या सर्व गोष्टीला आमच्या सर्व नागरिकांचा त्या ठिकाणी विरोध आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना आमचं नेतृत्व करणारे या राज्याचे मंत्री महोदय सन्माननीय मकरंदआबा पाटील यांनी देखील त्या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे की ज्या वेळेस आमच्या सोळशी विभागामध्ये देवसर या ठिकाणी धरण बांधणार असाल तर त्या धरणाच्या पाण्यावरती आमचा निम्मा हक्क असेल आणि आमच्या माणसांचं पुनर्वसन हे महाबळेश्वर तालुक्यातच असेल. हे जर तुम्हाला शक्य होणार नसेल तर तुम्ही कायद्यात बदल करा आणि या सर्व गोष्टी आमच्या शेतकऱ्यांच्या किंबहुना बाधितांच्या ज्या काय अपेक्षा आहेत त्या पूर्ण होणार असतील तरच धरण होईल. ही भूमिका त्यांनी शासन दरबारी मांडलेली आहे. तीच भूमिका आम्ही घेऊन या ठिकाणी आज या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी आमचे सर्व म मोलमजुरी करून या ठिकाणी माणसं पोटाची खळगी भरण्यासाठी या मुंबईसारख्या ठिकाणी आहेत, त्यांची देखील की माझं गावचंच घर, माझं गावची जमीन ही माझी वडिलोपार्जित आहे, ही कशी टिकेल याच्यासाठीचा संघर्ष करण्यासाठी इथं बहुसंख्येनं माणसं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची एकच भूमिका आहे की आम्हाला धरण नको आहे.